आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर महापालिकेची निवडणूक 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीने होणार. आषाढी यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळातर्फे 5000 बसगाड्या. पंढरपूरच्या होडी चालक मालकांना नोंदणी बंधनकारक. आणि दक्षिण आफ्रिकेतील 90 किलोमीटरच्या कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धेत सोलापूरच्या वाकचौरे भावंडांचे यश. आता घडामोडी विस्तारानं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून सरकारनं राज्यातील ड वर्गाच्या महापालिकांना प्रभाग रचना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ही प्रभाग रचना 4 सदस्यांची होणार असून सोलापूर महानगरपालिका ही ड वर्गात येत असल्यानं सोलापूर महापालिकेची निवडणूक 4 सदस्यीय प्रभाग पद्धतीनं होणार हे आता निश्चित झालं आहे. सरकारनं दिलेल्या आदेशात प्रभाग रचनेचे टप्पे, जबाबदार अधिकारी आणि मार्गदर्शक तत्त्वे नमूद केली आहेत. आगामी आषाढी यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळाकडून सुमारे 5000 बसगाड्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. या यात्रेला अंदाजे 15 लाख भाविक येतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. यात्रेच्या तयारीसाठी बैठका सुरू असून राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले हे आज पंढरपूरला येत आहेत. राज्य परिवहन महामंडळातर्फे एका गावातून 40 प्रवाशांचे बुकिंग झाल्यास त्या गावातून स्वतंत्र बस पंढरपूरला सोडण्याचेही नियोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती विभाग नियंत्रक अमोल गोंजारी यांनी दिली आहे. आषाढी यात्रा काळात पंढरपूरला येणारे भाविक चंद्रभागेमध्ये नौका विहार करतात. या कालावधीत कोणतीही अनुचित घटना घडू नये तसेच भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व होडी चालकांनी आणि मालकांनी नोंदणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. आषाढी यात्रेच्या अनुषंगानं काल पंढरपुरात होडी चालक आणि मालक यांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. होड्यांची दुरुस्ती करावी, प्रशासनानं दिलेला नंबर ठळक अक्षरात लावावा, वेळापत्रक निश्चित करावं, होडीत लाईफ जॅकेटची सुविधा ठेवावी अशा सूचनाही त्यांनी दिल्या. तसेच सूर्यास्तानंतर आणि नदीमध्ये 6 ते 8 हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग असल्यास जलप्रवासी वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. काल कारहुणी निमित्त कसबा गणपती शेतकरी संघटनेतर्फे उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सन्मान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.
तसेच यावेळी शेतातील सालगड्यांचाही सत्कार झाला. त्यानंतर बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी निंबर्गी येथील शेतकरी गंगाधर बिराजदार आणि निलेगाव येथील शेतकरी राम मुळे या शेतकऱ्यांचा आणि सालगडी बिरप्पा कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान काल मंद्रुपमध्येही बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. काल सोलापूर शहर जिल्ह्यात वटपौर्णिमेचा सण उत्साहात साजरा झाला. सुवासिनींनी पतीला दीर्घायुष्य मिळण्याची प्रार्थना करीत वडाच्या झाडाचं पूजन केलं. त्याचबरोबर वृक्षसंवर्धनाचा महिलांनी निर्धार केला. या वटपौर्णिमेनिमित्त ठिकठिकाणी महिलांनी वडाच्या रोपांचे रोपण केलं. तसेच एकमेकींना वडाचे रोप भेट देऊन वृक्ष संवर्धनाचा निश्चयही केला. काँग्रेस पक्ष आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिकेच्या निवडणुका पूर्ण ताकदीनं लढणार आहे. गेल्या 11 वर्षातील भाजपा सरकारचा अपयशी कारभार, महागाई, बेरोजगारी, शेतकरी आणि सर्वसामान्यांचे जिव्हाळ्याचे प्रश्न याबाबत काँग्रेस पक्षातर्फे लवकरच जनजागृती कार्यक्रम सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीसंदर्भात लिहिलेला लेख, मोदी सरकारची परराष्ट्र धोरणं, गोव्याला सुरू झालेली विमानसेवा या विषयावर टीका केली. तसेच निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात या मागणीसाठी उद्या मशाल मोर्चा काढण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आषाढी वारीतील गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी यावर्षी प्रथम पोलीस विभागातर्फे AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाणार आहे. विशेष म्हणजे आषाढी यात्रा काळात कोणत्या भागात किती भाविकांची संख्या आहे याची माहिती या तंत्रज्ञानाद्वारे मिळणार आहे. या प्रणालीसाठी 6 ड्रोनची व्यवस्था करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी काल पंढरपुरात पत्रकार परिषदेत बोलताना दिली. प्रयागराजच्या धर्तीवर या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत असून या प्रणालीतून भाविकांची अचूक संख्या कळेल, असंही ते म्हणाले.
सोलापूर जनता सहकारी बँकेचे हिरक महोत्सवी वर्ष सुरू आहे. त्यानिमित्त बँकेतर्फे वर्षभर विविध कार्यक्रम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सायंकाळी 6 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात निवृत्त प्रशासकीय अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. 10वी 12वी नंतर काय या विषयावर धर्माधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. तरी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे यांनी केलं आहे. केंद्र सरकारचे कृषी मंत्रालयातर्फे आणि कृषी विज्ञान केंद्र सोलापूरमार्फत राज्य सरकारचे कृषी विभाग आणि इतर संशोधन संस्थांच्या मदतीनं विकसित कृषी संकल्प अभियान सुरू असून हे अभियान मंगळवेढा आणि बार्शी तालुक्यातील सुमारे 80 गावापर्यंत पोहोचलं आहे. या अभियानात कृषी विज्ञान केंद्राचे सर्व शास्त्रज्ञ, डाळिंब संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ, पशुवैद्यकीय विद्यापीठाचे शास्त्रज्ञ सहभागी झाले आहेत, अशी माहिती कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी दिली. सोलापूरच्या दत्त चौकातील शुभराय महाराज मठामध्ये डॉक्टर स्वाती शहाणे यांचं स्क्रीन आणि आपण सगळे या विषयावर आज संध्याकाळी 5:30 वाजता व्याख्यान होणार आहे. सोलापूर रेल्वे स्थानकावरील सर्वच प्लॅटफॉर्मवर सरकते जिने आणि लिफ्ट बसविण्याची मागणी रेल्वे सल्लागार समितीच्या बैठकीत करण्यात आली. पदोन्नती नियमात झालेल्या बदलाचा उपयोग करत सोलापूर विभागातील 220 जणांना सहाय्यक लोको पायलट म्हणून पदोन्नती देण्यात आली आहे. दक्षिण आफ्रिकेतील डर्बन शहरात जगप्रसिद्ध आणि अत्यंत कठीण असे चढउतार असलेली 90 किलोमीटरची अल्टिमेट ह्युमन रेस म्हणजेच कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन ही स्पर्धा सोलापूरच्या वाघचौरे भावंडांनी निर्धारित वेळेपूर्वीच पूर्ण करून एक प्रकारे इतिहास रचला आहे. यामध्ये डॉक्टर स्मिता झांजुर्णे वाघचौरे यांनी ब्रान्झ पदक मिळविलं, तर डॉक्टर सत्यजित वाघचौरे आणि दुसऱ्यांदा ही स्पर्धा पूर्ण करीत असलेले डॉक्टर अभिजित वाघचौरे या बंधूंनी मानाचे असे व्ही क्लाफाम मेडल मिळविले. या स्पर्धेत जगभरातून 25,000 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता, तर भारतातून 430 स्पर्धक पात्र ठरले होते. ही स्पर्धा 8 जून रोजी झाली. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूरच्या मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये 22 जून रोजी दुपारी 4 वाजता 119वी डाक अदालत होणार आहे. पंढरपूर शहर परिसरात काल सकाळी पावसानं दमदार हजेरी लावली. उजनी धरणात 36% पाणी साठा झाला असून दौंड येथून 4000 क्युसेक वेगानं पाणी धरणात येत आहे. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं काल त्र्यंबकेश्वरमधून पंढरपूरकडे प्रस्थान झालं.
पुण्याहून अक्कलकोटला दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या ट्रॅव्हल्स बसला काल सकाळी वळसंगजवळ अपघात झाला. त्यात दोन भाविकांचा मृत्यू झाला तर 15 ते 20 जण जखमी झाले. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 29, किमान तापमान 22.8 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर महापालिकेचे निवडणूक चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनं होणार. आषाढी यात्रेसाठी राज्य परिवहन महामंडळातर्फे 5000 बस गाड्या. पंढरपूरच्या होडी चालक मालकांना नोंदणी बंधनकारक आणि दक्षिण आफ्रिकेतील 90 किलोमीटरच्या कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धेत सोलापूरच्या वाघचौरे भावंडांचं यश. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.